मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की शेतामधील जो तुमचा प्राणी असेल, तुम्हाला तंग करत असेल, तुमच्या शेतामधील माल खाता असेल, काही खाता असेल, त्यांच्यासाठी जोरदार आपण आजचा जुगाड घेऊन आलेला आहे. त्या जुगाडाला <clears throat> like केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. लय भारी जुगाड आहे आणि तुमच्यासुद्धा चांगला आहे. तर मित्रांनो, हा जुगाड तुम्हाला सुद्धा कामा येणार आहे आणि तुम्ही सुद्धा करू शकता. खूप सोपा जुगाड आहे आणि घरच्या घरी आहे, फक्त 0 रुपये 1 रुपये खर्च, 1 रुपया लागायचं काम नाही. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला आणि लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघून घ्या, आपल्या शेतामध्ये दिसत असेल एक बॅटरी, दिसत असेल एक बल्ब, बल्ब म्हणजे लाईट, लाईट दिसत असेल तो आहे चार्जिंगचा लाईट, तो चालणारा लाईट, लाईट चालतो सकाळच्या 6 वाजेपर्यंत, तर बॅटरी चालते 2 वाजेपर्यंत. म्हणजे असं करून करून तुमची सकाळ कशी जाते. आणि नॅनो बॅटरी काय आपल्याकडे बघू शकता तुम्ही, ही नॅनो बॅटरी आहे. तर हिचा रात्रीचं काय झालं की शेतामध्ये एक प्राणी काय करताय, तंग करताय बघा, सायळा असो काही दुसरा असो, मक्का मोडताय, हरभरा गहू खाताय, ससा प्राणी असो काही असो. मग तुमच्यासाठी जोरदार मी आजचा जुगाड घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, काय झालं होतं, शेतामध्ये आपल्याला <clears throat> भीती वाटते की रात्री झोपण्याचं, त्याच्यामुळे आजचा जुगाड आहे. तरी तुम्ही झोपताना नुसती बॅटरी आणि बल्ब जर लावून गेला आणि थोडीशी जर हवा जर सुटली तर तुमची बॅटरी कशी घुमणार आहे बघा. आणि घुमण्याच्या नंतर तुमचा सुद्धा एक सुद्धा प्राणी त्याला वाटे नाही इथं कोणीतरी माणूस बसलेला आहे आणि शेतकरी असं म्हणून तो माणूस बसलेला आहे, चला बाबा इथून दुसऱ्याच्या शेतामध्ये जाईल बघा. आणि सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, त्यांना बी सुद्धा असं करायचं आहे की तुम्ही ज्यांच्या शेतामध्ये पीक खात आहे बघा, त्यांच्या शेतामध्ये तुम्ही असं जुगाड 3 काड्या आणायच्या आहे, 3 काड्या आणि असं एक बल्ब आणायचा आहे. बल्ब आणल्यानंतर एक बॅटरी आणायची आणि अशी लावून द्यायची. लावल्याच्या नंतर 100% तुमच्या शेतामध्ये जे प्राणी आहे, आता बाकीचं सांगायचं ससा असो काही असो, आता लांडगा असो तर काही असो, तो ह्या लाईट्यामुळे आणि या बॅटरीमुळे शेतामध्ये अजिबात येणार नाही. पहिली गोष्ट ते एक झालं. तर मित्रांनो, काय झालं आहे, रात्रीचं साय येत आहे आणि मक्का मोडून आणि तिची कंदाडं खात आहे, कणीस खात आहे, त्याच्यामुळे त्याचा आजचा जुगाड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लावून दाखवतो आणि लागते कशी आणि अंधारीचे सुद्धा भारी दिसते बघा. आता अंधार दिवस मारलेला आहे, हा आपला व्हिडिओ 6:30चा व्हिडिओ आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी बल्ब लावून दाखवतो बघा, आपला बल्ब बी किती भारी लागतोय. तर बघा एकदा, हे बघा बल्ब लागलेला आहे आपला आणि त्याच्यामध्ये आता चार्जिंग करून एकदा लावून दिला की तो सकाळपर्यंत फुल लागतो. आणि आता तुम्हाला मी दुसरं पण दाखवतो. आता हे बघा, आपली बॅटरी सुद्धा लागलेली आहे. हे बघा, बॅटरी आणि बल्ब चालू केला की आपला रातभर फिकीर नाही, एक सुद्धा जनावर तुमच्या शेतामध्ये येणार नाही आणि तुमची मक्का काही पीक असो, गहू पीक असो, काही असो, तुमच्या शेतामध्ये अजिबात येणार नाही. तर तुम्ही हा 100% जुगाड करून बघा आणि तुमच्या शेतातील जो प्राणी तुम्हाला तंग करत आहे अजिबात तंग करणार नाही. पण मित्रांनो, तुमच्याकडे हे 3 काड्या आणि एक लाईट आणि एक बॅटरी आणि थोडीशी हवा आली, त्याच्यामध्ये फुल चार्जिंग असली पाहिजे. अशी चार्जिंग असल्यानंतर रात्रीचा जेवढा प्राणी त्याला भिवून पळून जाईल. आजचा व्हिडिओ इथं होता. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बांधवांनो, लहानच व्हिडिओ आहे आपला, तर तुम्ही सुद्धा असं जुगाड करून तुमच्या शेतामधील जो प्राणी आहे ती पळून जाऊ शकतो बघा. तर आजचा व्हिडिओ इथं होता ना, अशी बॅटरी लावा आणि असा बल्ब तुम्ही लावू शकता. बघा हे बघा, आता मी इथं लाईटसुद्धा लावलेला आहे. तर बघू शकता हे दोन्हीसुद्धा लावून आता चौकडे जिकडे उजेड पडेल. आणि या बल्बमध्ये आता चार्जिंग नाही, चार्जिंग करून आणल्याच्या नंतर हा तुम्ही जुगाड करून आणि तुमच्या शेतामधील अजिबात सुद्धा एक सुद्धा प्राणी राहणार नाही. त्याला वाटेल इथं कोणी शेतकरी बसलेला आहे, त्यांच्या मनानं ते पळून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा लागला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि हे जुगाड नक्की करून पहा शेतकरी बांधवांनो.
शकतात आता दिवस मावळत आलेला आहे आणि आपण आता लाईट आणि बॅटरी चालू करून दिलेली आहे आणि अंधाराची आता रातभर चालणार आहे आपला बल्ब आणि लाईट. बघू शकता तुम्ही सुद्धा असं जुगाड करून घ्या मित्रांनो.